प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही नगरेश्वर मंदिरामध्ये प्रथा परंपरेनुसार जंबेलीचा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला.
तुळजापूर परिसरातील श्री नगरेश्वर मंदिरात जंबेलीचा सोहळा प्रथा परंपरेनुसार साजरा करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून हा रीतिरिवाज चालत आलाय. मॉडर्न जमान्यात सुद्धा जंबेलीची परंपरा अबाधित आणि अखंडित राहिली आहे. आर्य वैश्य कोमटी समाज महिला मंडळाच्या या उपक्रमात माता भगिनींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. शमीच्या रोपांची पूजा अर्चा करून सुवासिनींना रोप प्रदान करण्यात येतं. प्रथेप्रमाणे सोन्याचे अथवा चांदीचं एक पान आणि शमीचं रोप परस्परांना वाण म्हणून देण्यात आलं. या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं वाटप झालं. आर्य वैश्य कोमटी समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा सविता रुद्रबार, माधवीताई पारसवार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पदाधिकारी सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. आर्य वैश्य कोमटी समाज कमिटीचं या सोहळ्यास सहकार्य लाभलं.